नमस्कार. मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. आज महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचाराकरता मी पुण्यावरून हेलिकॉप्टरने निघालो आणि श्रीगोंद्यापर्यंत वरती पण आलो, पण अचानक वादळ आणि पाऊस एवढा जोरात सुरू झाला की हेलिकॉप्टर उतरवणं शक्य झालं नाही आणि मला वापस पुण्याला जावं लागलं. याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की सुजय विखे हे तरुण खासदार आहेत. मागील पाच वर्षामध्ये त्यांनी सातत्याने आपल्या भागातील अनेक प्रश्नांचा पाठपुरावा केलेला आहे आणि विशेषतः माझ्या डिपार्टमेंटच्या मार्फत अहमदनगर जिल्ह्यामध्ये अनेक मोठी मोठी कामं, करोडो रुपयाची कामं त्यांच्या फॉलोअपनी सातत्याने मी केली आहे. अहमदनगरमधला पूल असेल किंवा अन्य मोठे मोठे हायवे असतील किंवा आता सुरतपासून चेन्नईपर्यंत जाणारा हायवे असेल, अशी मोठी प्रकल्प हे निश्चितपणे अहमदनगरच्या विकासात मोलाची भर टाकतील. त्याचबरोबर पुण्यापासून औरंगाबाद हा नवीन द्रुतगती महामार्ग तयार होणार आहे आणि त्यामुळे निश्चितच अहमदनगरमध्ये ट्रॅफिक जॅमची अडचण राहणार नाही आणि प्रदूषण कमी होईल. आपल्या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न करणं, शक्तिशाली करणं हे आपल्या सगळ्यांचं मिशन आहे आणि ते जर करायचं असेल तर उद्योग क्षेत्रामध्ये.
जय श्रीराम. देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच अहिल्यानगरच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि पाच वर्षामध्ये केलेला अहिल्यानगरचा विकास आणि यापुढे देखील हा विकास अविरत पुढे चालू ठेवण्यासाठी येत्या तेरा मेला अनुक्रम क्रमांक नंबर तीन डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळेजण मला आपला आशीर्वाद द्याल.
खासदार सुजय दादा विखे पाटील यांच्या प्रचारानिमित्त आज खर्डा या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी घरोघर जाऊन मतदाराच्या भेटीगाठी आज घेत आहोत आणि तेरा तारखेला सर्वांनी मतदान करावं असं आवाहन करत आहोत. भारतीय जनता पार्टीला भरघोस असं मतदान होणार आहे, पण मतदानासाठी जास्तीत जास्त टक्केवारी वाढावं म्हणून आज आम्ही फिरून लोकांची विनंती करत आहोत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अहिल्यानगर दक्षिणचे अ, अधिकृत उमेदवार माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या कमळ चिन्हापुढील बटन दाबून सर्व जामखेड तालुक्यातील युवकांना, नागरिकांना आवाहन करतो की सुजयदादा विखे पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. तसेच मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी माननीय सुजयदादा विखे पाटील यांना मोठं मताधिक्य द्या, असे मी जामखेड तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आवाहन करतो.